हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, शुभप्रभात. तुम्ही म्हणाल की ताई पारुशे तोंड तर दिसतीये आणि सकाळ सकाळचं काय व्हिडिओ काढते. तर सर्वांची गडबड चालू होती ड्युटीवर जाण्याची आणि माझी लगबग सुरू होती घरी जाण्याची, कारण माझी ड्युटी संपली होती आणि मी वाट पाहत होती बसची. मी बस स्टॉपला उभी होते, पण एक बस आली, पण ही बस माझ्या रूटची नव्हती. आणि खरं सकाळची वेळ छान होती, प्रसन्न असं वातावरण होतं, पण माझं मन काय लागेना, कारण की मला आतुरता होती, वाट पाहत होती बसची, कारण की मी कधी घरी जाईल ह्याची वाट पाहत होते. तर बघा सकाळची वेळ, आज रविवार होता आणि वातावरण छान होतं, ऊन पडलेला, पाऊस नव्हता. आणि फायनली माझी बस आली. आता ह्या बसनं माझ्या रूटची आहे, त्यामुळे चला एक तासाचा प्रवास आहे माझा. तर एक तासामध्ये माझ्यासोबत काय काय घडते ते आपण जाणून घ्या. चला व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा.
सोबत गमती जमती घडतात ते तुम्हाला मी दाखवत आहे. तिकीटसुद्धा काढलं आणि बाहेरचा काही असा नजारा होता. माझा प्रवास चालू होता. तर थोड्या वेळात आपण घरी पोचणार आहे, पण मी तुम्हाला घरी गेल्यावरती एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा.
Jagtap Toll.
तर बघता बघता माझा स्टॉप आला. मी आता बाहेर उतरणार आहे आणि उतरल्यावरती इकडे बघूया पाऊस आहे की नाही आमच्या एरियामध्ये.
This stop is Jagtap Toll.
तर पाऊस बऱ्यापैकी होता, कारण की तुम्हाला खाली ओलं दिसतंय, चिखल दिसतोय. तर मी आता उतरली आहे. आता बसला करूया बाय बाय. बस तिच्या मार्गाने जाईल, आपण आपल्या मार्गाने जाऊया. चला तर बस तर गेली, चला आपण आता आपल्या घरी जाऊया. आता बराच वेळ झाला, आता बऱ्यापैकी 9:30 वेळ झाली होती. आता मी जाणार आहे घरी आणि आता पायी चालत चालत निघाले होते. सकाळी बघा छान असे दूध विकायला होते, नारळ वगैरे होते. बघा श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे बाहेर छान असं वातावरण होतं आमच्या इकडे. आणि असं काही बघा आज ऊन पण मस्त पडलं होतं. तर म्हटलं चला पायी पायी सकाळची चालणंही होईल आणि जाऊया. दिवस पाक कुठे आला होता, पण माझी अजून आंघोळ नव्हती किंवा काही आवड नव्हतं. मी जस्ट ड्युटीवरून घरी चालले होते. तर घरी गेल्यावरती बघा मी एक तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर फायनल मी आलेले आहे घरी आणि मला एक हे पार्सल आलेलं आहे आणि थोडक्यात हे मला एक गिफ्ट केलेलं आहे. तर हे गिफ्ट मला भेटलं आहे. तर हे गिफ्ट काय आहे ते आपण पाहूया, उघडून पाहूया. तर बघा उघडण्याचा प्रयत्न करत होते, पण काय बघा एवढे काही आपले नख मोठे नाहीत किंवा मला हाताने ते खोलता नाही आलं, कारण की ते जसं जाम स्टिक झालं होतं. तर आता शेवटी कात्री घेतली आणि कात्रीने काढून घेते. तर तुम्ही म्हणताल की ताई या व्हिडिओमध्ये तुझा चेहरा का दिसत नाही, कारण की फायनली तुम्हाला माहिती आहे की मी अजून तयार झालेली नाही, जस्ट ड्युटीवरून आले. तर म्हटलं आधी तुमच्यासोबत हे शेअर करावं आणि नंतर बाकीची कामं आटपूयात. तर बघा काय असेल अंदाज लावा बरं, वरून पाहून तुम्हाला काय वाटते की याच्यामध्ये काय असेल. तर बरेच जणाला वरती बॉक्सवरती पाहून समजलं असेल की काय आहे. तर तुमचीसुद्धा उत्सुकता असेल की हे काय आहे, कसं आहे. चला फायनली आपण उघडूयात. तर बघा असं काही आतमध्ये आहे. तर हे दोन कंटेनर आहेत बघा आणि छान बोरोसिलचे आहेत, मस्त आहेत आणि अगदी छान जाड आहेत. मला वाटलं की आतमध्ये एवढं जाड आहे ना की काय आहे, मलाही अंदाजा नव्हता, पण छान आहे, प्रोडक्ट छान आहे आणि मलाही आवडलं आणि खूप मस्त आहे. झाकण आहे त्याला बघा, एअर जाण्यासाठी सुद्धा बाहेर वरती बघा ते बटन आहे, म्हणजे थोडं छान आहे, क्वालिटी छान आहे, मस्त मला आवडलं. आणि ज्यांनी हे दिलं मला गिफ्ट त्यांचे मनापासून खूप खूप आभार. आणि तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचेही आभार. आणि तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल माझ्याविषयी, मी ड्युटी कुठे करते, काय माझी पूर्ण लाईफ, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याविषयीसुद्धा मी व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, असं काही माझं सकाळचं थोडक्यात तुम्हाला दाखवलं. चला, इथून पुढचं माझं रुटीन चालू झालं. Bye bye.